नमस्कार मित्रांनो, बांधकाम कामगारांना नव्वद दिवसाचे प्रमाणपत्र आता ग्रामसेवकाकडून मिळणार. तुम्ही जर बांधकाम कामगार म्हणून नोंदणी केली असेल तर तुमच्यासाठी हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर पहा, या ठिकाणी बांधकाम कामगारांना नव्वद दिवसाच्या प्रमाणपत्राबाबत सोप्या पद्धतीची अंमलबजावणी करा, कामगार मंत्री अँड आकाश फुंडकर यांचे निर्देश. काय माहिती दिलेली आहे व्यवस्थितपणे समजून घ्या. एप्रिल आठ दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळातील नोंदणीत बांधकाम कामगारांना शासन विविध योजनाच्या माध्यमातून लाभ देत असते. त्यांच्यासाठी सामाजिक सुरक्षेच्या विविध कल्याणकारी योजनाही राबवते. बांधकाम कामगारांना नोंदणी करण्यासाठी नव्वद दिवसाचे बांधकाम क्षेत्रासंबंधित काम केल्याचे प्रमाणपत्र आवश्यक असते. हे नव्वद दिवसाचे प्रमाणपत्र देण्याची सोपी आणि सुटसुटीत पद्धत करावी, असे निर्देश कामगार मंत्री अँड आकाश फुंडकर यांनी आज दिले आहे. तर पहा पुढे, मंत्रालयात नव्वद दिवसाचे प्रमाणपत्र प्रमाणपत्र देण्याबाबत बैठक आयोजित करण्यात आली होती. बैठकीत कामगार विभागाच्या प्रधान सचिव I N Kundan, ग्रामविकास विभागाचे प्रधान सचिव एकनाथ डवले, विकास आयुक्त असंघटित कामगार तुकाराम मुंढे आदी उपस्थित होते. तर जे काही मंत्रालयामध्ये नव्वद दिवसाची बैठक घेण्यात आलेली होती, तर यामध्ये बरेच पदाधिकारी उपस्थित होते. तर पहा पुढे, कामगार मंत्री अँड फुंडकर म्हणाले की ग्रामीण भागात कामगार कल्याणकारी मंडळाच्या योजनाच्या मोठ्या प्रमाणावर लाभ घेत आहे. गाव पातळीवर ग्रामविकास विभागाने दोन हजार सतरामध्ये काढलेल्या शासन निर्णयानुसार ग्रामसेवक नव्वद दिवसाचे प्रमाणपत्र देतो. मात्र सध्या ग्रामसेवकामध्ये संभ्रमावस्था दिसून येते. ग्रामविकास विभागाने याच शासन निर्णयानुसार ग्रामसेवकांना प्रमाणपत्र देण्याबाबत निर्देशित करावे. तर पहा, जे काही नव्वद दिवसाचे प्रमाणपत्र ग्राम ग्रामसेवक देते, मात्र यामध्ये संभ्रम दिसून येत आहे. तर या अनुषंगाने हा जो ही जी माहिती घेण्यात आलेली आहे आणि या संदर्भात दोन तीन दिवसामध्ये शासन निर्णयसुद्धा घेण्यात येईल आणि या शासन निर्णयानुसार तुम्हाला नव्वद दिवसाचे प्रमाणपत्र ग्रामसेवकाकडून मिळणार आहे, अशी माहिती देण्यात येणार आहे. तर.